नमस्कार मंडळी, आजच्या गोष्टीचं नाव आहे शेवटची लाट. विमल आणि वैभवचं 8-10 महिन्यांपूर्वी लग्न झालेलं. पण विमल लग्नापासूनच काहीशी गप्प गप्प राहत होती. त्यामुळं वैभवच्या मनात अनेक प्रकारचे प्रश्न, संकोच, चिंता असं सगळं होतं. पण तरीही वैभव अगदी पॉझिटिव्हली तिच्यासोबत संसाराला लागलेला होता. ती देखील बऱ्यापैकी आता संसारात रुळत होती. अचानक एके दिवशी वैभवचा अपघात झाला आणि तो एका दवाखान्यात, त्याला दवाखान्यात ॲडमिट करावं लागलं. विमलला ही गोष्ट कळली. ती सासू सासऱ्यांसोबत त्या दवाखान्यात गेली. त्या दवाखान्यात गेल्यानंतर विमलला काही गोष्टी आठवू लागल्या आणि मग ती सुन्नपणे सगळीकडे पाहू लागली. सासू सासऱ्यांना नेमकं कळतच नव्हतं की विमलचं हे असं वागणं कशामुळं, आणि दवाखाना असल्यामुळं कदाचित तिला हे सगळं तिथल्या वातावरणामुळं, तिथल्या वासामुळं, घाणीमुळं किंवा इतर काही गोष्टींमुळं कदाचित ती अशी झाली असावी. पण काही वेळानंतर ती वैभवच्या त्या खोलीत गेली आणि वैभवला नुसतीच बघायला लागली. वैभवला कळतच नव्हतं की ही इथे मला भेटून सांत्वन किंवा मला दिलासा, पाठिंबा देण्यासाठी आली आहे का नुसतीच बघण्यासाठी आली आहे. वैभव त्याही अवस्थेत हादरला होता. संध्याकाळी वैभवला डिस्चार्ज मिळणार होता आणि त्यानुसार ते सगळं कुटुंब तिथंच काही वेळ थांबलं होतं. डिस्चार्जची कागदपत्र तयार झाली, सर्व औपचारिकता पूर्ण झाली आणि वैभवला बाहेर जाण्याची म्हणजे दवाखाना सोडण्याची, घरी जाण्याची परवानगी मिळाली. सगळं कुटुंब आनंदी झालं. चला, थोडक्यात निभावलं असं म्हणून त्यांनी निश्वास टाकला होता.
विमल मात्र सुन्नपणे ते सगळं ऐकत होती. तिच्या चेहऱ्यावर कसलीच प्रतिक्रिया नव्हती. काही वेळानंतर ते दवाखान्यातून बाहेर पडले आणि त्या रुग्णालयाच्या गेटजवळ येऊन ऑटोची वाट पाहत होते. ॲटोनं त्यांना सर्वांना घरी जायचं होतं. पण गेटवर अचानक मोठ्यानं रडण्याचा एका महिलेचा आवाज आला. वैभव आजूबाजूला बघत होता तर विमलही गायब होती. पाहतो तर काय, त्या गर्दीमध्ये विमल त्या गेटजवळ बसून मोठमोठ्याने ओरडत होती, अहो माझ्या नवऱ्याला भेटू द्या हो, तिची तब्येत कशी आहे आता मला पाहायची आहे, मला बघू द्या, तो ICUमध्ये आहे वगैरे वगैरे असं ती मोठ्यानं टाहो फोडत होती आणि धाय मोकलून रडत होती. वैभवला आणि त्याच्या आईवडिलांना समजतच नव्हतं की विमल अशी का वागते, हे भयंकरच आहे. त्यांच्यासाठी हे सगळं चमत्कारिक आणि भयंकर होतं, धक्कादायक होतं, हादरवणारं होतं. बापरे, हिचं मानसिक संतुलन ढळलं की काय, ही वेडीबिडी तर झाली नाही ना बाबा. वैभवचे आईवडील पुटपुटत होते. वैभव म्हणत होता, अहो बाबा, आई, असं बोलू नका हो, वेळ काय काळ काय, तिला सावरण्याची गरज आहे, अहो बाबा थांबा थोडं, असं म्हणून तो लगबगीनं तिच्याजवळ गेला आणि तिला प्रेमानं जवळ घेत आणि जमावाला गर्दीला बाजूला सारत तिला तो घेऊन ॲटोमध्ये आला आणि ऑटोतून ते सर्व लोक घरी आले. सर्वांचा जीव भांड्यात पडला, पण तिच्या सासू सासऱ्यांना मात्र विमलचं वागणं अजिबात आवडलं नाही. त्यांनी लगोलग तिच्या माहेरी फोन केला, अहो तुमची विमल कशी वागते बघा ना. बस, कानावर हे शब्द पडताच तिचे वडील अक्षरशः शरीरातली सगळी शक्ती निघून जावी अशा पद्धतीनं दणकन खुर्चीवर बसले. अहो काय काय झालं, काय झालं, विमलला त्रास होतोय का, असे काहीसे वेडेवाकडे शब्द त्यांच्या तोंडातून सहजपणे तुटक शब्द बाहेर पडत होते. तिकडून त्यांनी हकीकत सर्व झालेली हकीकत सांगितली आणि मग तिचे वडील पुन्हा लगोलग तिच्या सासरी आले. शहरातच सासर असल्यामुळं त्यांना ते शक्य झालं. तिथं येऊन त्यांनी विमलच्या सासू सासऱ्यांना आधी सासू सासऱ्यांची माफी मागितली. अहो माझी मूल, माझी पोर, तुम्हाला माहिती आहे तिचा आधीचा विवाह झालेला आहे होता, पण नवरा जात राहिल्यामुळं तिला कदाचित आता धक्का बसला असेल. म्हणजे अहो तिचा नवरा आज 3 वर्षापूर्वी त्याच दवाखान्यात ICUमध्ये ॲडमिट असताना तिथेच तो गेला. महामारीचा तो काळ होता आणि महामारीची ती शेवटची लाट अशी होती. तेव्हाच त्या लाटेत तो जात राहिला. तो तिची साथ सोडून निघून गेला. तिच्या अंतर्मनावर कुठंतरी हा आघात झालेला आहे आणि या आघातातून ती अजूनही सावरलेली नाही. तो जबरदस्त धक्का तिच्या मनावर अजूनही कायम आहे. एवढे दिवस ती बोलत नव्हती, शांतपणे आपली कामं करायची, पण काहीशी शून्यात असायची. मुलगी शांत स्वभावाची आहे म्हणून आम्हीही आमच्या मुलासाठी तिला योग्य मानलं होतं बरं. हो हो, मला मान्य आहे. नाही नाही, आमची तुमच्यावर काही आमचा तुमच्यावर कुठलाही आरोप नाही बरं. पण विमलचे बाबा, तिला सावरण्याची वेळ आहे बरं. वैभवचे वडील तितक्याच प्रेमानं आणि समजूतदारपणे म्हणाले. तेव्हा कुठं विमलच्या वडिलांना थोडंसं हायसं वाटलं, थोडंसं समाधान वाटलं की चला किमान त्यांना हा विषय कळाला तरी, अन्यथा आपली फसवणूक झाली म्हणून त्यांनी आपल्यावर आरोप करून तिचा छळ केला असता, अशा काहीतरी विचारांनी ते आधीच हादरलेले होते. पण त्यांनी समजून घेतलं होतं. हा दिवस निघून गेला. 2-4 दिवसानंतर पुन्हा विमल अशीच एके दिवशी घरातून बेपत्ता झाली आणि मग वैभव तिच्या शोधात शहरात फिरू लागला. गाडीवरून फिरत असताना, म्हणजे दुचाकीवरून फिरत असताना त्याचं लक्ष त्या दवाखान्याकडे पुन्हा गेलं आणि पाहतो तर त्या गेटजवळ ती बाहेर उभी अशी दिसली आणि त्यानं करकचून ब्रेक दाबला, गाडी थांबवली आणि चटकन रस्ता क्रॉस करून तो दवाखान्याच्या दिशेने निघाला. तोवर तिचं रडणं, धाय मोकलून रडणं, त्याचा स्वर टिपेला गेलेला होता आणि तो त्याच्या कानावर पडत होता. ट्राफिक होतं, गाड्यांची वाहनांचे मोठे आवाज होते, त्यातही तिचा हा टाहो सर्वांच्या कानावर पडत होता. रस्त्यावरून जाणारी वाहनं, वाहनचालक लोक थांबून तिच्या वेदना, तिच्या दुःख समजून घेण्याचा प्रयत्न करत होते. आश्चर्यानं पाहत होते, झालं तरी काय.
वैभवला समजतच नव्हतं करायचं काय. पत्नी म्हणून तिनं खरोखरच गेल्या 8-9 महिन्यापासून आपल्याला खूप प्रेम दिलं. सहचारिणी म्हणून तिनं निमूटपणे सगळी कामं घरातली केली. आज तिची अशी जी अवस्था आहे त्याचं करायचं काय म्हणून तो खूप चिंतेत होता. ती म्हणत होती, म्हणजे गेटवर येणाऱ्या जाणाऱ्या डॉक्टरांना म्हणत होती, अहो माझ्या नवऱ्याला भेटू द्या हो, तो ICUमध्ये ॲडमिट आहे, मला भेटू द्या हो, प्लीज जाऊ द्या हो मध्ये. सिक्युरिटी गार्ड ते तिला आत प्रवेश देत नव्हते. त्यांना ठाऊक होतं की काही वर्षांपूर्वी हिचे पती इथेच एक्सपायर झालेले होते आणि ही आता हिची मनस्थिती काही ठीक नाही याची कल्पना त्या दवाखान्याच्या प्रशासनालाही होती. त्यामुळे त्यांनी तशा सूचना दिलेल्या होत्या. तिला प्रवेश नव्हता. ती दारावरच, गेटवरच रडत होती आणि काही वेळानंतर शांत बसून राहायची. प्रतीक्षा असायची की नवरा आता येईल, नंतर येईल, थोड्या वेळाने येईल वगैरे वगैरे. सुन्न होऊन एक टक पाहत बसायची. येणाऱ्या जाणाऱ्यांना तिची कीव यायची, दया यायची. तिचा नवरा म्हणजे वैभव हे सगळं पाहत होता. तिचं पूर्वाश्रमीचं आयुष्य, भूतकाळ तिचा अजूनही पिच्छा सोडत नव्हता. की तिनंच त्याला धरून ठेवलं हेच कळत नव्हतं. पण तिच्यावर नीटपणे उपचार करायचे हे मात्र त्यानं आता ठरवलेलं होतं. महामारीची ती लाट, शेवटची लाट निघून गेली, पण विमलच्या मनातल्या भावनांच्या, त्या अकृत्रिम भावनांच्या, प्रेमाच्या लाटा अजूनही उसळत होत्या. ते कदाचित त्या गर्दीला जाणवत नव्हतं किंवा लोकांना कळत नव्हतं, पण विमलच्या मनातल्या भावनांची ही आंदोलनं, तिची अस्वस्थता, तिला बसलेला जबर धक्का मात्र वैभवला प्रकर्षानं जाणवत होता. आत आत खोल खोल त्याला तिच्याबद्दलचं प्रेम आणखी त्याच्या मनात दाटून येत होतं, वाढत होतं. त्यानं ठरवलेलं होतं की नाही, आता हिच्यावर योग्य अशा पद्धतीनं उपचार करून, तिला योग्य असं वातावरण देऊन तिला अगदी पुन्हा पूर्वीसारखं शांत शांत का असेना पण ठीक करूयात, असा त्याच्या मनात विचार आला होता. कारण तो तिला सोडूही शकत नव्हता आणि तिच्यासोबत राहणंही त्याला कठीण झालेलं होतं.